घराशेजारी गाडी धुणाऱ्या युवकाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. युवक चक्कर येऊन पडला असल्याचे गृहीत धरून मदतीसाठी गेलेल्या दोन महिलांनाही विजेचा धक्का बसला. दैव बलवत्तर असल्याने त्या दूर फेकल्या गेल्याचे कुटुंबीयांनी सांगितले. प्रदीप तानाजी ताजनपुरे वय वर्ष 29 असे मृत युवकाचे नाव आहे. 3 दिवसांपूर्वी झालेल्या वादळाने चेहडी येथील तानाजी बहिरू ताजनपुरे यांच्या घराशेजारील विजेचा खांब कोसळला. दुरुस्तीनंतर रविवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास प्रदीप तानाजी ताजनपुरे हे घरालगत असलेल्या पत्र्याच्या शेडला लागून त्यांची कार धुत होते. त्यावेळी त्यास विजेचा धक्का बसला. प्रदीप हे चक्कर येऊन पडल्याचे गृहीत धरून घरातील महिला धाव घेत त्याला उठवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या महिलांना विजेचा धक्का बसून दूर फेकल्या गेले. महिलांनी आरडाओरड केल्यानंतर वीज पुरवठा खंडित करून प्रदीप याला उपचारार्थ बिटको रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासून त्यास मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, भावजय असा परिवार आहे. या घटनेने संपूर्ण नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.